नमस्कार. आज आपण पाहणार आहोत बागेश्रीचा एक त्रिवट. ताल आहे एकताल. बागेश्री राग हा कसा आहे, तर यात ग आणि नी हे स्वर कोमल असून पंचम हा स्वर अल्प लागतो आणि तो प ध म असा लागतो. बघूया. सा नि ध नि सा ग रे सा सा ग म ध नि ध म प ध ग म ग रे सा. धाकिट धाकिट धिन्ना तक धा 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 तिन्ना, धाकिट धाकिट धिन्ना तक धा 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 तिन्ना, धिट धिट धागे तिट तिट धा धिट धा धिंता धिट धा धिट धा धिंता धिट धा धिट धा धिंता धिट धा, धाकिट धाकिट धिन्ना तक धा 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 तिन्ना. धिलांत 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 तक धा धागे तक धिन्ना, धिलांत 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 तक धा धागे तक धिन्ना, धा धा तिड नग दुम किट धा धा किट धा किट धा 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 किट धा किट धा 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 किट धा किट धा धा किट धा किट धिन्ना तक धा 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 तिन्ना, धा किट धा किट धिन्ना तक धा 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 तिन्ना, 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 तक धा धा धा.